देशामध्ये, राज्यामध्ये कुठले विषय जास्त चर्चेला जात आहेत, कुठले विषय ट्रेंडिंगमध्ये आहेत? तर महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण, संसदेवरील हल्ला आणि मोटिवेशनच्या दुनियेमध्ये, नेटवर्क मार्केटिंगच्या दुनियेमध्ये तरुणांशी फ्रॉड हे मुद्दे जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, चर्चेला जात आहेत. या सर्वांचे मूळ कशात आहे? तर या सर्वांचे मूळ आहे बेकारीमध्ये, बेरोजगारीमध्ये. आणि या बेकारीचे, या बेरोजगारीचे मूळ कशात आहे? तर ते आहे देशाच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये. आश्चर्याची गोष्ट आहे आणि त्याचबरोबर शर्मेचीही गोष्ट आहे की देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले तरी आपल्या देशाच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये मूलभूत असा बदल झाला नाही. त्यामुळे एकीकडे क्लासरूममध्ये नव्वद टक्के मार्क घेणारा विद्यार्थी प्रत्यक्ष फील्डवर्कमध्ये त्याला तीस टक्के काम जमत नाही. आज देशामध्ये बेचाळीस पॉईंट तीन टक्के तरुण हे पदवी घेऊन बेरोजगार आहेत. यावर उपाययोजना होणे गरजेचं आहे. शिक्षण व्यवस्थेमध्ये मूलभूत असा बदल होणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर शिक्षण व्यवस्था म्हणजे शिक्षण संस्था आणि उद्योगधंदे, इंडस्ट्री हे एकमेकाशी पूरक, एकमेकाशी संलग्न करत पाहिजे. जसे की औद्योगिक प्रशिक्षण देणारा शिक्षण संस्था ह्या त्या त्या उद्योगाशी संलग्न करत पाहिजे. सामाजिक शास्त्राचा शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्था हे समाजोपयोगी काम करणारे एन जी ओ, रिसर्च संस्थाशी संलग्न करत पाहिजे. नैसर्गिक शास्त्राचं शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्था या त्या त्या नैसर्गिक शास्त्रामध्ये काम करणारे एन जी ओ, रिसर्च संस्थेशी संलग्नीकरण पाहिजे. हे संलग्नीकरण नावापुरतं नाही. आपल्या इकडे असते बघा, आमचं कॉलेज विद्यापीठाशी संलग्न करत आहे, मग तुमच्या कॉलेजमध्ये शिक्षण शिकल्याने आम्हाला विद्यापीठात नोकरी मिळते की तुमच्या कॉलेजमध्ये नोकरी मिळते, हा प्रश्न तरुणांना पडला पाहिजे. अशा प्रकारचे संलग्नीकरण नको, तर शिक्षण देण्याचं, ज्ञान देण्याचं काम हे शिक्षण संस्था करतील आणि त्या ज्ञानाचा उपयोग घेऊन अर्थार्जन कसं करायचं हे एन जी ओ, रिसर्च संस्था शिकवतील, तेव्हा खऱ्या अर्थाने हे संलग्नीकरण समजले जाईल. आता आपण बघितल्या सरकारी स्तरावरील उपाययोजना. आता थोडक्यात बघू आपण व्यक्ती स्तरावर उपाययोजना. आज तो काळ गेला ज्या काळी एखाद्या व्यक्तीने एखादी कला शिकली त्या कलेवरच त्याचं पूर्ण आयुष्य भागायचं. आज प्रत्येक व्यक्तीला कंटिन्यू अर्निंग पाहिजे असेल तर कंटिन्यू लर्निंग शिवाय पर्याय नाही. म्हणून प्रत्येक व्यक्तीने काही ना काही रोज शिकलं पाहिजे. तर जर तुम्ही शिकाल तरच मार्केटमध्ये टिकाल. धन्यवाद.